नमस्कार मंडळी, Roshan Bhosale official YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव हे गेले 2 दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत. आत्मक्लेश आंदोलन ते करत आहेत. लोकशाही धोक्यात आलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. संविधान धोक्यात आलेलं आहे असं पण त्यांचं म्हणणं आहे. जो काही पैशाचा वापर झाला ह्या विधानसभेच्या निवडणुकीत तो माझ्या 52 वर्षाच्या राजकीय कार्यकाळामध्ये आज तागायत मी बघितलेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. वेळ आली तर सत्याग्रह पण करावा लागेल असं त्यांचं म्हणणं आहे बाबा आढाव यांचं. बाबा आढाव यांनी असंघटित कामगारांसाठी काम केले आहे. बाबा आढाव यांनी दलितांसाठी, मराठवाडा विद्यापीठाच्या चळवळीसाठी त्यांनी कामं केली आहेत. अशी बरीच कामं बाबा आढाव यांनी केलेली आहेत. आणि ते सतत लोकशाही आणि संविधान जेव्हा धोक्यात येतं तेव्हा ते अग्रस्थानी असतात, ते पुढे येतात आणि आंदोलन करतात. आत्ता त्यांचं वय 95 वर्षे आहे. 95 वर्षाच्या वयात पण ते आंदोलन करतात आणि जनतेला म्हणतात की रस्त्यावर उतरायला नाही तर काय खरं नाही. आणि EVMवर पण त्यांनी शंका व्यक्त केली. असा काय निकाल असा कसा काय लागू शकतो असं पण ते म्हणतात. हा निकाल अपेक्षित नाही, असा निकाल लागू शकत नाही. 60-60 हजार 1-1 लाखाला दीड कसं काय लागू शकतो असं ते म्हणतात. आता एकीकडे बाबा आढाव असं म्हणतात, दुसरीकडे आता विरोधक काही मतदारसंघामध्ये त्यांनी फेर तपासणी जी मशिनीची व्हावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. 5% आता न्यायालयाचा निकालच आहे. 5% तुम्ही तुमचं पोलिंग बूथ निवडू शकता मतदारसंघातलं, त्याची फेर तपासणी होती. पण त्याच फेर तपासणीला आता नाशिकचे जिल्हाधिकारी जे आहेत तर नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांनी नकार दिलेला आहे त्या फेर तपासणीला. नाशिक जिल्हाधिकारी म्हणतात की आम्ही फेर तपासणी करू शकत नाही असं नाशिकचे जिल्हाधिकारी म्हणतात. तर नाशिकचे जिल्हाधिकारी नक्की काय म्हणतात ते आपण बघू आता. नाशिकचे जिल्हाधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की नाशिक पश्चिममध्ये VVPAT मोजणीस नकार, त्यांनी नकार दिला. आता नकार द्यायचं काय कारण आहे? EVM घोटाळा दडपण्यासाठी हा नकार दिला आहे काय असा संशय निर्माण होते. आता त्याचा शिवसेनेने संशय व्यक्त केला. एखादा निकाल जाहीर केल्यानंतर त्याची फेरतपासणी करता येते. मतदानाच्या दिवशी ज्या यंत्रामध्ये मतदान झाले त्या VVPATच्या चिठ्ठ्या मोजता येणार नाहीत असं नाशिक जिल्हाधिकारी म्हणतात. नवीन यंत्रामध्ये चाचणी मतदान प्रक्रिया अर्थात मॉक ड्रिल घेऊन खात्री करता येईल असे सांगितले आहे. EVMचा घोटाळा दडपण्यासाठी असं केले. नवीन यंत्राचा काय संबंध आहे? तुम्ही जे मतदान केले आहे त्या मतदान केलेल्या VVPAT म्हणा, त्या EVM मशीनीची तपासणी केली पाहिजे. दुसऱ्या तपासणीचा काय संबंध आहे? म्हणजे दुसऱ्या तपासणी करून काय तुम्ही सिद्ध करणार आहे, काय दाखवणार आहे, ह्यातनं काय घोटाळा घालणार आहे का दुसऱ्या तपासणीत? म्हणजे हा सरळ सरळ कसा फ्रॉड आहे, सरळ सरळ कसा EVM मशीनीतून भ्रष्टाचार करता येतोय आणि केलेला आहे ह्यांनी, ह्याच्यातून दिसते. म्हणजे ह्यांचं EVM मशनी निवडणूक आयोगाला हाताला धरून ह्यांचं चाललेलं आहे काय? एवढा मोठा फ्रॉड हा जनतेपुढं आलेलाच आहे. बरीच आकडेवारी समोर येते आणि हे सरळ सरळ अशा पद्धतीची विधानं करतात जिल्हाधिकारी. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांचं जी वर्तन आहे ते योग्य नाही. लोकशाही संविधानासाठी हे वर्तन योग्य नाही. यातनं खरंच जर का बाहेर निघणार नसेल तर ते तपासण्यात काय अर्थ आहे? 5% सांगितले, 5% तुम्ही जे काय आहे ते तपासलं पाहिजे ना. असं कसं काय तुम्ही करू शकता? असं करता येणार नाही. आता तुमचं जे तुम्ही मतदान दिलेलं असतं ते जातं मतदान बॅलेट पेपरमध्ये, तुम्हाला चिठ्ठी मिळते आणि तिथनं सिग्नल जातो दुसरीकडे कुठं काउंटिंग युनिटमध्ये. आता काउंटिंग युनिटमध्ये ते कुठलं मतदान झालं आहे ते आपल्याला काय कळत नाही. बॅलेट युनिटमध्ये आपल्याला कळतं की आपल्याला ती चिठ्ठी दिसते आणि ती चिठ्ठी खाली पडते आणि ती चिठ्ठी जाऊ दिसते खाली पडती, ती आपण ज्याला मतदान दिले त्याची चिठ्ठी खाली पडते. मग त्या चिठ्ठीमध्ये पण परत जर खेळ केला यांनी तर आत आता ती मध्ये 2-3 व्हिडिओ गाजलेले आहेत की बनानाची बटणं दाबली म्हणजे केळाची बटणं दाबली आणि तिथं ॲपल आला. अशा 2-3 व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. आता ते व्हिडिओ बघा, प्रचंड व्हायरल होत आहेत. अशा पद्धतीने जर घोळ होत असेल तर मग काही निवडणूक घेऊन काय उपयोग नाही असं मला वाटते. आता नरेंद्र मोदी म्हणा, नितीन गडकरी, लालकृष्ण अडवाणी यांनी जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं त्या काळात EVM मशीनला विरोध केला होता. ते म्हणत होते की EVM मशीनी असलं की लोकशाही धोक्यात आहे, EVM मशीनवर तुम्ही निवडणूक घेऊ नका असं त्यांनी सांगितलं होतं. नितीन गडकरी यांनी बी सांगितलं होतं, लालकृष्ण अडवाणी यांनी पण सांगितलं होतं की EVM मशीनीवर आम्हाला निवडणुका मान्य नाही, आम्हाला निवडणुका नको. त्याच EVM मशीनीवर आता हे भाजपचे काही बोलायला नाहीत. ना नरेंद्र मोदी बोलतात, ना अमित शहा बोलतात, ना नितीन गडकरी बोलतात. त्यांना EVM machine आता मान्य आहे. काँग्रेसनं जर EVM मशीनमध्ये घोटाळा केला असता तर तुमची सत्ता झाली नसती, तुम्ही सत्तेत झालं नसता. पण काँग्रेसनं EVM मशीनमध्ये घोटाळा केला नाही, त्याच्यामुळे तुमची सत्ता आली आणि तुम्ही सत्ता सोडायला तयार नाही. EVM मशीनीच्या ज्या जीवावर तुम्ही ही सत्ता घेतलेली आहे हे स्पष्ट झालेलं आहे ह्या निकालावर. 76 लाख मतदान जर ह्या विधानसभेच्या निवडणुकीत जर वाढत असेल तर तुम्ही कशा पद्धतीने घोळ केला आहे ते बघा. लगेचच्या लगेच तुम्हाला आकडेवारी मिळते, तुमचा आकडा अपडेट होत असतात 2-2 2-2 तासांना जेव्हा मतदान होतं तेव्हा. आणि मग जर असं असलं तर तुम्ही लगेच त्याच दिवशी मतदान झाल्यानंतर लगेच त्याचा काळ पूर्ण झाल्यानंतर तुम्ही त्याची आकडेवारी जाहीर करायला पाहिजे. तुम्हाला 2-2 दिवस आकडेवारीला का लागतात? आणि त्याच्यातून तुमची 76 लाखाची जर आकडेवारी मतदान जर वाढत असेल तर प्रत्येक मतदारसंघागणिक जर विचार केला तर 288 मतदारसंघाचा विचार केला तर 26,000 मतदान वाढते, 26,500 एवढं.
मग हा प्रचंड घोळ आहे, फ्रॉड आहे आणि या फ्रॉडला वाचा फोडण्यासाठी ही उपोषणाला जर बाबा आढाव बसले असते, रस्त्यावर उतरायची वेळ जर जनतेला आली असते तर जनतेने रस्त्यावर उतरलं पाहिजे. सगळ्यांनी याचा विचार केला पाहिजे, नाहीतर लोकशाही संविधान हे धोक्यात आलेलं आहे. इथून पुढे हुकुमशाही चालू होणार आहे. तुमच्या मतदानाला काही किंमत राहिलेली नाही, कारण की तुमचं मतदान ज्याला देतंय त्याला जात नसेल तर मतदानाला किंमत राहणार पण नाही आणि ती मतदान काही करण्यात अर्थ पण नाही असं मला वाटतं. त्याच्यामुळे जनतेने याचा विचार केला पाहिजे. आज इतकंच. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.